मंत्री कसा झालो याच्याबद्दल तुम्हाला एका मिनिटात सांगतो. मी आमदार सतत तीनदा झालो, तुम्ही निवडून पालकमंत्री झालो आणि तुम्ही निवडून दिल्यामुळे आमदार झालो. परंतु तुम्ही का बरं निवडून दिलं तर अजूनही मला दोन हजार चौदाचा तो क्षण आठवतोय जेव्हा आदरणीय साहेबांनी मला तिकीट दिली आणि नेमकं शेवटच्या क्षणी माझ्यावर मोठं संकट आलं होतं आणि संकटाच्या काळी जसं आपण ईश्वराच्या चरणी लोळण देतो त्याच पद्धतीनं मी त्या संकटाच्या वेळेस नितीनजींजवळ धावून गेलो आणि त्यांनी जी मदत त्यावेळेस केली त्याच्यामुळे मी आमदार झालो. तुमच्या आशीर्वादानं सतत तीनदा निवडून आलो आणि आज पालकमंत्री म्हणून या वर्धा जिल्ह्यामध्ये काम करून राहिलो, याची माहिती आपल्या सर्वांना द्यायची होती. आज सांगताना आनंद होतो की तुम्ही निवडून दिल्यानंतर वेगवेगळे प्रकल्प जे शेतकऱ्यांशी निगडीत आहेत ते आपण ह्या ठिकाणी हातात घेतले. माझ्या मतदारसंघात साधारणतः दोन तालुके येतात, एक वर्धा आणि दुसरा सेलू तालुका. वर्धेतला फक्त शहरी भाग हा माझ्या मतदारसंघामध्ये येतो. वर्धा शहर आणि शहरालगत असलेल्या दहा ग्रामपंचायती साधारणतः त्या ठिकाणी शेतकरी राहत नाहीत आणि उर्वरित वर्धा तालुक्यातले जे त्या शेतकरी भाग आहे तो मात्र देवळी पुलगाव मतदारसंघामध्ये आहे. म्हणजेच माझ्या मतदारसंघातला शेतकऱ्याशी निगडीत असलेला जर का कोणता महत्वाचा तालुका असेल तर तो सेलू तालुका. ह्या सेलू तालुक्यातल्या शेतकऱ्यांकरिता आपण काय केलं तर सेलू तालुक्यातल्या शेतकऱ्यांना दोन महत्वाच्या प्रकल्पांवरून या ठिकाणी सिंचनाची व्यवस्था इतिहासामध्ये करण्यात आली होती, जी पन्नास ते साठ वर्ष जुनी होती. एक म्हणजे आपला धानचा सिंचन प्रकल्प आणि दुसरा म्हणजे आपला बोर सिंचन प्रकल्प. ह्या धाम आणि बोर या दोन सिंचन प्रकल्पातून ह्या तालुक्यातल्या जास्तीत जास्त शेतकऱ्यांना सेलू आणि समुद्रपूर तालुक्यातल्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी सिंचनाची व्यवस्था केली जाते. परंतु सदर दोन्ही प्रकल्प हे पन्नास ते साठ वर्ष जुने असल्यामुळे अनेक ठिकाणी याचे कॅनल तुटलेले होते आणि हे कॅनल तुटले असल्यामुळे त्या ठिकाणी व्यवस्थित पाणी हे शेतांमध्ये पोहोचत नव्हतं आणि ह्या धरणाची जेवढी क्षमता आहे तेवढे शेवटपर्यंत टेलपर्यंत काही कॅनल त्या ठिकाणी करण्यात आले होते. आपण सतत या दोन्ही प्रकल्पांच्या दुरुस्तीकरिता आणि पाणी शेवटी टेलपर्यंत जाण्याकरिता शासनाच्या मागे राहिलो आणि आनंदाची गोष्ट म्हणजे मागच्याच महिन्यामध्ये दोन्ही प्रकल्पाला, एका प्रकल्पाला एकशे सत्त्याण्णव कोटी रुपये आणि दुसऱ्या प्रकल्पाला दोनशे दहा कोटी रुपयाची प्रशासकीय मान्यता राज्य सरकारच्या वतीनं त्या ठिकाणी देण्यात आली. म्हणजे लवकरच आम्ही बोर आपण बोर आणि धाम या दोन्ही प्रकल्पाच्या माध्यमातून या ठिकाणी चांगल्या पद्धतीने लोकांना शेती देऊ शकतो. आपल्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, साधारण एकंदरीत विदर्भात दोन महत्वाची पिकं आपण लोक त्या ठिकाणी घेतो. एक म्हणजे सोयाबीनचं आणि दुसरं म्हणजे कापसाचं. परंतु आपण सर्वजण बघून राहिलो की मागच्या काही वर्षामध्ये शेतकऱ्यांवर या ठिकाणी निसर्गाचं जे संकट येऊन राहिलं त्याच्यातून कुठलाही शेतकरी त्या ठिकाणी सुटून नाही राहिला. आणि विशेष करून ह्या नैसर्गिक आपत्तीचं संकट जर का कुठल्या पिकावर येत असेल तर ते पहिले आपल्या कपाशीवर आणि सोयाबीनवर. त्याच्यामुळे साहेब आता वेळ आली आहे का हा क्रॉप पॅटर्न आपण चेंज करून आमच्या शेतकऱ्यांना कुठल्या पद्धतीने मदत करू शकतो का? आपल्या माध्यमातून, आपल्या पुढाकारातून साहेब आमच्या इथे साखर कारखाना आला आणि मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी या भागातला शेतकरी ऊसाची उत्पादकता त्या ठिकाणी घेऊ लागला. परंतु ही उत्पादकता अजून प्रति एकरी कशी वाढवता येईल याच्याकरिता आम्हाला तुमच्याकडून मार्गदर्शन या ठिकाणी अपेक्षित आहे. आणि अजून काही क्रॉप्समध्ये त्या ठिकाणी बदल करून, कारण आमचा सोयाबीन आणि कापूस याचं उत्पादन घेणारा शेतकरी हा नैसर्गिक आपत्तीमुळे प्रचंड अडचणीत त्या ठिकाणी आलेला आहे. आणि याच्यावर क्रॉप पॅटर्नचा बदलाव आणि प्रति एकरी प्रति एकरी आपण याची उत्पादन क्षमता कशी वाढवू शकतो का याच्यावरती आपण मार्गदर्शन करावं अशी आमची ह्या सेलू तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या वतीनं कळकळीची विनंती आहे. त्याच पद्धतीनं आमच्या इथे कृषी विभागाची सेलू शहराला लागूनच विकास चौकामध्ये फार मोठी जागा साहेब त्या ठिकाणी उपलब्ध आहे. आपणास विनंती आहे की ह्या तालुक्यात उत्पादन घेणाऱ्या शेतकऱ्यांच्या प्रॉडक्टसाठी एखादी बाजारपेठ त्या ठिकाणी होऊ शकते का आणि इथले प्रॉडक्ट त्या ठिकाणी एकत्रित करून आपण जो सिंधी रेल्वेला नवीन ड्रायपोर्ट प्रकल्प साहेब आणतायत त्या ठिकाणावरून आमच्या सेलू तालुक्यातल्या कास्तकारांचा माल आम्ही बाहेर कुठे एक्सपोर्ट करू शकतो का किंवा त्याची निर्यात करू शकतो का याच्यावर देखील आपण मार्गदर्शन करावं अशी आपणास कळकळीची विनंती आहे. आपल्या सर्वांचा जास्त वेळ घेणार नाही, परंतु आपल्या सर्वांचं मनपूर्वक या ठिकाणी ऋण व्यक्त करतो की एवढे आपले शेतीचा सीझन असताना केवळ साहेबांना ऐकण्याकरिता आपण सर्वजण या ठिकाणी एकत्रित झाला, या ठिकाणी उपस्थित झाला, आपल्या सर्वांचं ऋण व्यक्त करतो आणि आदरणीय साहेबांचा आभार व्यक्त करतो की आपल्या व्यस्त शेड्यूलमधून या ठिकाणी आपण साहेब वेळ काढला आणि आमच्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्याकरिता आपण उपस्थित झाला. धन्यवाद.